काम करणारे आमचे जे साधक आहेत, सेवक आहेत, ते रात्रंदिवस काम करत असतात. इकडे विंचू आणि साप बरेच असतात. ते विंचू साप काय करत नाही, नुसते हातात येतात. एका शिष्याला तर रात्री विंचू हातात घेऊन असं फक्त पाहत होता, पण त्यांनी काय केलं नाही. म्हणजे इतकं हे इथं जे हे निर्माण केलेलं आहे महाराजांनी.
तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का.
आणि कोणाच्याही काही मनोकामना असतील त्या ठिकाणी, कोणाच्याही इच्छा असतील, कोणाच्याही अडचणी असतील, कोणाचं कितीही दुःख असू द्या, ते महाराजांच्या चरणी जर अर्पण केलं, असं एकही शिष्य भक्त मंडळी नाही की त्यांचं कामही झालं नाही आणि काम अधुरं राहिलं, असं एकही शिष्य नाही.
बरोबर. बरोबर आहे. त्या पूर्ण होत. त्या पूर्ण होत. बरोबर. बरोबर. बरं.
पण एवढ्याच महाराजांची कधी पहिल्यापासून कधी आठवण ते आतापर्यंत आठवण विसरता येणार नाही.
बरोबर. बरोबर.
असे महाराजांनी मोठं महान कर्तव्य कार्य केलेले आहेत. तर मी गेलेलो.
ओढ आपल्याला देवाची असेल तर देव बरोबर आपल्याला कोणत्या जागेत जायचं तिथपर्यंत आपल्याला घेऊन जातो.
हां.
तसंच हे आता दादांबरोबरच घडलेलं आहे की यांना सुद्धा माहीत नव्हतं अशा जंगलामध्ये जाणं म्हणजे खूप खूप रिस्की सुद्धा वाटतं आपल्याला, पण हे आपल्याला देवाने मार्ग दाखवला आणि तिथपर्यंत आज तुम्ही पोहोचलात.
हां. तिथपर्यंत पोच.
बरोबर.
तुम्ही जरी कुठे दूर गावी असलात आणि संध्याकाळी 7ला जर तुम्ही दृष्टी टाकली इकडे आपल्या गावाला, आपल्या मंदिरामध्ये, तर तुम्ही कनेक्ट होता त्या आरतीमध्ये.
हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
म्हणजे तुम्ही कुठेही असा दूर, हां म्हणजे मोबाईल कसं पॉवर किती, तसं आपण त्या आरतीमध्ये आपण सामील होतो.
म्हणजे खेचलं जातं आपल्याला, ऑटोमॅटिक खेचलं जातं. हां. हां, बरोबर. हां, तसं एक. बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं ह्या श्रावण महिन्यामध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या गावामध्ये, जसं की patepilavli, तालुका चिपळूण, वनगेवाडी. आणि आमच्या इथे तसं बघायला गेलं तर वनगेवाडीमध्ये असं कित्येक वर्ष आपल्या इथे काही एक दत्तांचं मंदिर झालेलं आहे. आणि त्याच्यापूर्वीचा काळ जो असा होता की वाडीमध्ये अंधार असा टाईप म्हणायला हरकत नाही आहे. तर आत्ताचं जे वातावरण बघायला गेलं तर भक्तिमय पूर्ण वातावरण झालेलं आहे. माझ्या वाडीतील असतील किंवा अजून इतर वाडीतील सुद्धा लोकं इथे जे आरतीसाठी असेल किंवा भजनासाठी असेल तिथे अवेलेबल असतात आणि खूप म्हणजे बरं वाटतं. एक संध्याकाळी 7च्या नंतर एक भक्तिमय वातावरण होऊन जातं. तसंच आमचे हे जे एक दत्तगुरूंचं जे मंदिर आहे आणि हे sant shree tukaram maharaj यांच्या हस्ते इथे हे मंदिर बनलेलं आहे. आणि आता सध्या ते महाराज आपल्या इथे मंदिरात आता नाही आहेत, पण त्यांचे चिरंजीव जे आहेत हे सध्या ते मॅनेज करतात.
देह ठेवलेला आहे.
जे नांदेडपासून ते हे इथलं जे आपलं हे मंदिर आहे हे पूर्ण मंदिर ते मॅनेज करतात. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे, मी आता त्यांना काही प्रश्न विचारणार आहे की आपल्या इथे दादा जो पहिला म्हणता येईल की असा काळ होता की अंधार होता पूर्ण, आणि आता हे कित्येक वर्ष इथे असं आपल्याला संध्याकाळी 7 नंतर आरती किंवा भजन असा ह्याचा आवाज आल्यानंतर एक बरं वाटतं. तुम्ही हे पूर्ण नांदेडपासून ते इथपर्यंत कसं काय मॅनेज करता? आज सर्व जबाबदारी आज तुमच्यावरती आहे, ही ट्रस्टी एवढी चालवताय, मॅनेज करताय.
तर काय इथे परमपूज्य संत श्री तुकाराम महाराज यांचा जन्म झाला, पण कर्मभूमी नांदेडला. तिथे लाखो भक्त त्या दर्शनाचा लाभ घेतात आणि सुखदुःख निवारण करतात. आणि कालांतराने काय झालं की महाराजांना आमचे जे शिष्य आहेत लाड बंधू, ते म्हणाले की, आणि बांद्रे महाराज त्यावेळी ते नांदेडला गेले आणि ते जो समुदाय पाहिला त्यांनी, तर ते भारावून गेले आणि ते म्हणाले की महाराज आता तुम्ही एवढं केलं, आपल्या गावात काय नाही. तर महाराज म्हणाले तिकडे गावामध्ये काय सर्व काय लोक आपली तशी नाही आहेत, पण ते तरी पण बांद्रे महाराजांनी फार आग्रह केला, फार आग्रह केला की महाराज चला आपल्या गावाला.
बरोबर.
मग लाड बंधूंनी इथे आले, बरीच मंडळी इथे होती आणि अशा प्रकारे हे मंदिर जागा निवडली. इथे काही नव्हतं, इथे सर्व काटेरी वन म्हणजे दत्तात्रयांचं जे वन आहे काटेरी, ते इथे होतं.
बरोबर.
आणि असं करत करत ते आता असं भरभराटीला गेलं. मला आनंद वाटतो की ह्या गावामध्ये संध्याकाळचा प्रत्येक घराच्या समोर तुळशी वृंदावनामध्ये दिवा लावलेला दिसतो.
बरोबर.
म्हणजे इतका आनंद वाटतो. पहिल्यांदा कोणी आंघोळ करत नसे आणि आता त्याचं परिवर्तन इतकं झालं की घरात संध्याकाळी तुळशीला दिवा लावलेला असतो.
नक्कीच.
म्हणजे एवढं सुंदर परिवर्तन झालं.
बरोबर.
तर हा मार्ग दत्ता महाराजांनी दिल्यामुळे आणि साऱ्याने अनुकरण केल्यामुळे आता मॅनेज करायचे म्हणजे कसं, आमचे ठरलेले कार्यक्रम आहेत.
बरोबर.
म्हणजे दत्तजयंती झाली तिकडची दत्तजयंती करतो आणि चतुर्थीला आम्ही ते कार्यक्रम सुरू करतो 7 दिवस.
हां. मग ते तुम्ही नांदेडला कसं काय मॅनेज करता तिकडचं?
तिथे 7 दिवस कार्यक्रम राहतो पोथीचा, गुरुचरित्र वाचतो आम्ही.
मग ते तुम्हीच मॅनेज करता पूर्ण?
हो सर्व. आणि त्याच्या आधी 15 दिवस म्हणजे अमावस्येला आमची झोळी निघते आणि ते 5-6 दिवस आम्ही पूर्ण मराठवाडा फिरतो.
बरोबर. अच्छा. अच्छा, तुमच्याबरोबर अजून कोण महाराज आहेत का?
हां हो, अजून आमचे ते तिघेजण झोळीला असतात आणि बाकी पोथी धरणारे असतात पोथीला, म्हणजे 10-12 लोक आम्ही असतो.
हां. अच्छा, म्हणजे किती 7 दिवस तिकडे पण करता?
हां, 7 दिवस म्हणजे अमावस्या झाली की अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची झोळी निघते.
हां. बरोबर.
असे ते ठराविक गाव आमचे ते ठरवलेले आहे. मला इतका अभिमान वाटतो की इथले 25 गावातले लोक यज्ञाच्या दिवशी म्हणजे लाचच्या दिवशी आवर्जून इथे उपस्थित असतात, यज्ञाला बसतात.
हां. कुठून कुठून ही पब्लिक येत असते?
हे 25 गावातून येतं.
25 गावातून.
हे आपले जेवढे खेडे आहेत 25 गाव.
म्हणजे इतर गावांमध्ये सुद्धा माहिती आहे की इथे आपलं एक देवस्थान बनलेलं आहे.
हो
दर्शन घेण्यासाठी पब्लिक इथे जे हे हां, हजारोने येत असतात.
हो, हजारोने येतात.
त्याच्यानंतर मी असं बघतो की आपल्या वाडीतील सुद्धा लहान लहान मुलं असतात, काही वरिष्ठ नागरिक सुद्धा आहेत, हे बरेच लोक येतात, पण आवडीने येतात आणि एक छंद आहे म्हणायचा की ते आरतीला असतात, भजनाला सुद्धा असतात. तर मला पण हा आपल्या वाडीमध्ये एक बरं झालं की एक 7 नंतरचं जे वातावरण बनून जातं, एक भक्तिमय वातावरण, मला खूप बरं वाटलं. है ना?
आरती म्हणजे आमची 7ला आरती राहते, बरोबर 7ला संध्याकाळची आरती राहते, मागे पुढे काय होत नाही.
हां. बरोबर. बरोबर.
आणि सकाळच्या भोपाळ्या राहतात 6 वाजता.
अच्छा. हां, हे आरतीचं टायमिंग फिक्स आहे 7चं.
असा कार्यक्रम हा फिक्स. हा, तुम्ही जरी कुठे दूर गावी असलात आणि संध्याकाळी 7ला जर तुम्ही दृष्टी टाकली इकडे आपल्या गावाला, आपल्या मंदिरामध्ये, तर तुम्ही कनेक्ट होता त्या आरतीमध्ये.
बरोबर. हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
म्हणजे तुम्ही कुठेही असा दूर, हां म्हणजे मोबाईल कसं पॉवर किती, तसं आपण त्या आरतीमध्ये आपण सामील होतो.
म्हणजे खेचलं जातं आपल्याला, ऑटोमॅटिक खेचलं जातं. हां. हां, बरोबर. हां, तसं एक बरोबर. काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव दत्ताराम विश्राम रामबाडे.
हां, नमस्कार. अच्छा.
मी केरे टोकवाडी केऱ्यामधून मी इथे आलेलो आहे.
केऱ्यामधून तुम्ही आरतीला इथे येता का? म्हणजे डेली तिकडनं जाऊन अप डाऊन करता तुम्ही इथे?
मी हा नाही नाही दररोजचं नाही, आता या मास हे आपलं श्रावण महिना आहे, या श्रावणामध्ये फक्त असतो आता मी.
हां. श्रावण. बरोबर. हां.
परंतु खरं सांगायचं तर या माऊलीचं खूप जे जीवन आहे, हे जीवन त्यांचं आमच्या सर्वांसाठी एक जीवनाचा उद्धार कसा करावा ह्या हेतूने त्यांचं कार्य, त्यांचं जीवन जे आहे हे आमच्या सर्वांसाठी एक मोक्षाला जाण्याचा मार्ग त्यांचा.
बरोबर. हां. बरोबर.
कारण का हे सद्गुरू हे ईश्वर असतं, हे ईश्वराचं स्थान, दत्तात्रय महाराजांचं स्थान आहे.
बरोबर.
दत्तात्रय महाराज हे गुरूंच्या समर्पित आहेत, दत्तगुरूच हे गुरु असतात.
बरोबर.
अशा पद्धतीने आम्हाला आमच्या जीवनामध्ये हे गुरु लाभणं हे एक दुर्मय्य आमच्या जीवनातलं होतं.
हां.
आम्ही ज्यावेळी आम्हाला सर्वप्रथम आमचे गुरु आम्हाला लाभले, ते आम्ही मुंबईमध्ये असताना आम्हाला असं एक बातमी मिळाली की पाथीपिळोलीतून एक कोणतरी संत महात्मे नांदेड क्षेत्रामध्ये आहे.
हं. हां.
तर मग आम्ही त्यांचा शोध घेत त्यांच्या ॲड्रेसवरती आम्ही नांदेडमध्ये गेलो.
हां.
पहिलीच वेळ
पहिला म्हणजे इथे मंदिर नसतं त्याच्यापूर्वी तुम्ही तिकडे पहिला पोहोचलात.
इथे न येताही आम्ही इथे मंदिर नसतानाही इथे फक्त सुरुवात होती महाराजांची, फक्त आम्हाला माहिती पडत होतं की माहिती होतं असं की ह्या भूमीमधून पाथीपिळोलीतून संत गेलेले आहेत.
अच्छा. बरोबर. हां. बरोबर.
आणि म्हणून आम्ही नांदेड क्षेत्रामध्ये आम्ही त्यांचं ॲड्रेस वगैरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी पोचलो.
हां. पोहोचलात तिथपर्यंत.
आम्हाला गाडीचाही प्रवास माहिती नव्हता, आम्हाला नेमकं नांदेड क्षेत्रामध्ये कुठं होतं तेही माहिती नव्हतं.
बरोबर.
फक्त ॲड्रेस घेऊन आम्ही दोघे जण धुमक आपले आहेत, गणेश धुमक कातरवाडीतले, ते आणि आम्ही दोघे जण असं शोधत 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 महाराजांपर्यंत आंध्राच्या बॉर्डरवरती, महाराष्ट्र जिथे आहे त्या महाराष्ट्र आणि आंध्राच्या बॉर्डरवरती भव्य असं एक शिखर आहे, त्या शिखरावरती मंदिर आहे.
बरोबर. हां. हां. बरोबर. अच्छा. हां. नांदेडपर्यंत. अच्छा. हां. हां. अच्छा. हे आपले महाराजांचंच म्हणजे तिथे मंदिर बनलेलं आहे.
महाराजांचंच हे सगळं मंदिर बांधलेलं आहे महाराजांनी.
अच्छा.
तर त्या शिखरावरती एवढं उंच शिखर आहे, तिथे आता 12 ज्योतिर्लिंगाचं स्थान झालं आहे तिथे.
अच्छा, ज्योतिर्लिंग.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण जे 12 ज्योतिर्लिंग आहेत ते त्या ठिकाणी प्रत्यक्ष महाराजांनी आता तिथे 12 लिंग शिवशंकर महादेवांना 12 रूपामध्ये तिथं विराजमान केलेलं आहे.
बरोबर. हां.
शिवशंकर महादेवांचे जे सगळे 12 जे ज्योतिर्लिंग स्थान आहेत ते आपल्याला त्या दत्त मंदिरमध्ये नांदेडच्या क्षेत्रामध्ये माऊलींनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
बरोबर. ह्या स्वतःचा म्हणजे तुम्ही स्वतः अनुभव हा सर्व घेतलेला आहे.
आम्ही नक्कीच घेतलेला आहे. त्यावेळी गाडीचाही प्रवास त्यावेळेस एवढा नव्हता.
बरोबर. तरी सुद्धा तुम्ही
आणि मंदिर आहे, त्या मंदिराच्या शेजारी एक अर्धा एक तासाचा प्रवास आहे.
हां.
तिथे काहीच त्या जंगलाच्या अवतीभोवती काहीच प्रवास जवळ घरं वगैरे काहीच नाही आहे.
घर किंवा असं कुणाचं काही नाहीये. म्हणजे मोठं एक देवस्थान आहे असं आपल्याला म्हणायला हवं.
मोठं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे.
बरोबर.
आणि कोणाच्याही काही मनोकामना असतील त्या ठिकाणी, कोणाच्याही इच्छा असतील, कोणाच्याही अडचणी असतील, कोणाचं कितीही दुःख असू द्या, ते महाराजांच्या चरणी जर अर्पण केलं आणि प्रार्थना केली, संकल्पना सोडलं तर नक्कीच त्यांचं काम पूर्णच होतं.
बरोबर. त्या पूर्ण होत. त्या पूर्ण होत. बरोबर. बरोबर.
असे सगळे जे भक्त भाविक आहेत त्यांची सगळ्यांची जे इथे आलेले आहेत आणि जे महाराजांच्या चरणाशी येऊन त्यांनी संकल्पना सोडलेलं आहे, असं एकही शिष्य भक्त मंडळी नाही की त्यांचं कामही झालं नाही आणि काम अधुरं राहिलं, असं एकही शिष्य नाही.
बरोबर. बरोबर. म्हणजे ह्या सर्वांचा अनुभव आपण आता घेताना बघितलेला आहे. इथे बघा, ते लोक इथपर्यंत नव्हतं, पण तरीसुद्धा ते त्यांना जसं माहीत पडलं ते नांदेडपर्यंत पोहोचलेत. आणि प्रवास कसा केला आहे ते पण बघा. त्यावेळेस म्हणजे गाडी वगैरे असं काही नव्हतं किंवा एखादा आपण ॲड्रेस असं म्हटलं जातं की गाव असेल तर आपण कुणाला तरी विचार जातो, पण अशा ठिकाणी ते ज्योतिर्लिंग उभं केलं आहे.
गाडी वगैरे
ज्योतिर्लिंगच म्हणता येईल आहे ना.
ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगाचं
तर 12 ज्योतिर्लिंगाचं एक तिथे पण एक मंदिर बनलेलं आहे.
मंदिर.
आणि इथपर्यंत पोचणं म्हणजे अशक्य नव्हतं, पण देवाने आपल्याला ती वाट दाखवली असं म्हणायला हरकत नाही आहे.
हो नक्कीच.
कारण जर का आपण इकडे मुंबईला असेल किंवा गावामध्ये असेल, खेडेगावात असेल, कुठेही असेल, आपण ज्या ॲड्रेसवरती जायचं म्हटलं तर एखाद्या माणसाला किंवा व्यक्तीला विचारतो, त्यानंतर आपण तिथपर्यंत पोचतो. पण हे आज डोळे बंद करून त्या रस्त्याने बरोबर त्या 12 ज्योतिर्लिंगाच्या पायथ्याशी पोचलेले आहेत. तर मला सुद्धा ह्या गोष्टीचा खूप अभिमान वाटायला लागलेला आहे.
आणि मला पण एक म्हणायचं आहे की आज ह्या माध्यमातून तुम्ही आज ह्या ठिकाणी आलात, यूट्यूबच्या माध्यमातून आज जगापर्यंत पोचणार आहे.
बरोबर. बरोबर.
हे एक महाराजांनी म्हणायचं की तुमच्या कृपेने इथं एक कोणीतरी एक नक्कीच त्यांचं कुठेतरी पुढे आणखीन जावं.
आणि पण आता मला सुद्धा इथे भक्तिमय वातावरण झालेलं दिसलं. इथे लहान लहान मुलं जी शाळेत जाणारी एकदम छोटी वयोगटातील मुलं ही bhajan गात असताना मला खूप आनंद झाला.
sant shree tukaram maharaj यांच्या चरणी प्रणाम करून दोन शब्द आपले एक वेडेवाकडे येतील ते आपण मान्य करून घ्या. काय चूक असेल तरी पण सांभाळून घ्या. मला काय मी आत्ता पण उभा कुठे राहिलो नाही जास्त बोलायला, पण एवढंच महाराजांची कधी पहिल्यापासून कधी आठवण ते आतापर्यंत आठवण विसरता येणार नाही.
बरं. बरोबर. बरोबर.
असे महाराजांनी मोठं महान कर्तव्य कार्य केलेलं आहे. मी ज्या वेळेला देवी हॉस्पिटलला कामाला होतो त्यावेळेला खूप अगदी नांदेडला जायची मला इच्छा होती आणि कमीत कमी 10 वर्ष महाराज इकडे आलेले नाही.
हां. बरोबर. बरोबर.
ती एवढी ओढ लागली तिकडे महाराजांना भेटण्यासाठी, म्हटलं महाराज आलेले नाही, स्वतः ओढ लागली.
तुमची स्वतः ओढ लागली तिकडे. महाराज कधी तुम्हाला असं म्हणाले नाही की चला माझ्याबरोबर किंवा मी तुम्हाला माझं कुठे तिकडे जे ज्योतिर्लिंग आहे अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जातो, कधी म्हणाले नाही.
नाही नाही नाही, ज्योतिर्लिंग तेव्हा म्हणजे काहीच तिथे नव्हतं,
पण तुमचं स्वतःहून मन करत होतं की मला त्या पायथ्याशी जायचंच आहे.
जायचंच आहे.
बरोबर.
आणि त्यावेळेला तिथे म्हणजे मंदिर वगैरे असं काय झालं नव्हतं. असं एका रानामध्ये महाराज त्या याला नामजप करायला बसले होते तपश्चर्याला.
हां. तपश्चर्या. बरं.
तर <clears throat> मला अशी ओढ लागली, मला काही मुंबई नांदेडचं काहीच माहिती नव्हतं, फक्त ॲड्रेस मला माहिती होता, महाराजांनी दिला होता.
बरोबर. बरोबर.
त्या ॲड्रेसवरती ओढ लागली तर मी गेलो.
फक्त ओढ आपल्याला देवाची असेल तर देव बरोबर आपल्याला कोणत्या जागेत जायचं तिथपर्यंत आपल्याला घेऊन जातो.
हां
तसंच हे आता दादांबरोबरच घडलेलं आहे की यांना सुद्धा माहीत नव्हतं अशा जंगलामध्ये जाणं म्हणजे खूप खूप रिस्की सुद्धा वाटतं आपल्याला, पण हे आपल्याला देवाने मार्ग दाखवला आणि तिथपर्यंत आज तुम्ही पोहोचलात.
हां हां मग तिथपर्यंत पोचलो.
बरोबर.
त्यावेळेला तिथे कोणीच गेलं नव्हतं, पहिले माझीच वेळ तिथे जायचं फर्स्ट टाईम.
फर्स्ट टाइम तुम्ही गेलात तिथे.
हां, त्यावेळेला महाराज नामजप करायला बसले होते.
हां.
मी गेल्याबरोबर तिथे महाराजांनी बघितलं आणि एकदम हसायला लागले, हसले एकदम.
बरोबर ना?
म्हणून मला असे खुण्याने विचारते, म्हणजे तुम्ही किती जण आले? तर मी सांगितलं, मी बोललो नाही, बोलता येत नव्हतं ना नामजप करायला, ते फक्त एकटाच मी सांगितलं, असं बोट दाखवलं.
हां. हां. बरोबर.
तर महाराजांनी ओळखले. ओळखल्याबरोबर महाराज म्हणायला लागले, ते त्यांचे शिष्य होते ना, आणि जिथे राहत होते महाराज त्या ठिकाणी त्या मालकांना म्हणाले, बोटाने दाखवले, घरी घेऊन जा त्यांना.
हो. बरोबर. हां.
मग मला घरी घेऊन ते मालक गेले तिथे.
बरं.
आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी मग महाराज उठल्यानंतर मग मला विचारायला लागले, तुम्ही कसं काय आलात तू?
हां. बरोबर.
म्हटलं सर महाराज मला काही माहिती नव्हतं, विचारत विचारत म्हटलं इथपर्यंत मी आलो. तर मग ठीक आहे बोलले.
बरोबर. आता सर्वांना हे सुद्धा त्या प्रत्यक्षात आपल्याला बोलताना आपण बघितलंय आणि अशा ठिकाणी पोहोचणं म्हणजे खूप मोठं भाग्यच आहे म्हणायला हरकत नाही आहे.
सर्व खूप आनंद वाटला त्या सर्व सगळं व्यवस्थित झालं.
आणि सर्व त्याच्यानंतर आपलं सगळं व्यवस्थित झालं. हं?
महाराजांची कृपा आमच्यावर आहे आणि सगळं व्यवस्थित झालं.
तर असंच सर्वांच्या बाबतीत महाराजांची कृपा आपल्या सर्वांवरती राहू देत आणि जे जे लोक येतील त्यांनी ह्या सर्व ज्या मंदिरातील दर्शन घेऊन आणि सदैव महाराज आपल्या पाठीशी राहतील.
तुम्ही हे जे आज काय यूट्यूबच्या माध्यमातून जे आम्हाला तिथपर्यंत नेलं तुम्ही, तर आम्ही तुमचे मात्र हात जोडून
बरोबर.
खूप आभारी आहोत.
आम्ही तुमचे आभारी आहोत.
नक्कीच नक्कीच.
आणि या आमच्या स्वयंसिद्ध दत्ताधीशच्या वतीने आम्ही तुमचं हार्दिक हार्दिक आम्ही स्वागत करतो.
ठीक आहे.
सांगू इच्छितो की आता जो हा प्रवास आहे महाराजांचा इथून ते इथपर्यंत आणि त्याचा सर्व भक्तांनी चांगला लाभ घेतलेला आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत आणि म्हाताऱ्यापासून अगदी जास्तपर्यंत शेवट होतपर्यंत काय केलं आहे तर ह्या दत्तात्रयांची पाठ सोडलेली नाही. मला एवढं कौतुक करावंसं वाटतं की इथे जो कार्यक्रम आहे 7 दिवसाचा, तर त्या 7 दिवसामध्ये लहान जी मुलं आहेत ती ह्या रात्रंदिवस असे धावत असतात खालून वर, वरून खाली कार्यक्रमासाठी. आणि हे इथं एक असं काटेरी वन होतं पहिलं, इतकं काटे होते, पण अजूनपर्यंत कोणाला काही काटा लागलेला नाही. म्हणजे अंधारात आता लाईटी झाल्या, पहिल्या लाईटी नव्हत्या बाहेर रस्त्यामध्ये, एकालासुद्धा इजा झाली नाही.
लाईटच नव्हत्या.
दुसरं म्हणजे इथे काम करणारे आमचे जे साधक आहेत, सेवक आहेत, ते रात्रंदिवस काम करत असतात. इकडे विंचू आणि साप बरेच असतात, ते विंचू साप काय करत नाही, नुसते हातात येतात. एका शिष्याला तर रात्री विंचू हातात घेऊन असं फक्त पाहत होता, पण त्यांनी काय केलं नाही. म्हणजे इतकं हे इथं जे हे निर्माण केलेलं आहे महाराजांनी तीर्थक्षेत्र, हे पुढे पुढे हे चंद्र सूर्य जिथपर्यंत आहे तिथपर्यंत हे क्षेत्र चालू राहील आणि भक्तांना त्याचा लाभ होईल.
चालू राहील, लाभ घेता येईल,
इथे जे येणारे भक्त आहेत त्यांची मनोकामना पूर्ण होईल.
पूर्ण होते.
असं.
नक्कीच दादा, thank you.
श्री गुरुदेव Datta. Shri गुरुदेव.
आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, अत्र्यनुसया माता की जय, श्री नागेश्वर महाराज की जय, sant shree tukaram maharaj की जय, संत श्री पुंडलिक महाराज की जय, संत श्री सदानंद महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय.
तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, रे माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का, रे माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का.
त्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तो रे भगवान. त्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तो रे भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? त्याने bhajan केले निर्माण असा आहे तो रे भगवान. त्याने bhajan केले निर्माण असा आहे तो रे भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुका म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेविले माता. तुका म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेविले माता. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिला का?